त्यांनी उभारलेले. नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWS मध्ये. मी आता आहे काजळा रोडवरती आणि काजळा रोडवरती आपण बघतोय एस टी बस जी आहे महामंडळाची ती बंद पडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा विषय म्हणजे हे धाराशिव जिल्हा जो आहे तो पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचा जिल्हा आहे आणि अ, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक अ, यांच्या जिल्ह्यामधील एस टीची अवस्था आपण बघू शकतो. आपण जाऊयात, एस टी मध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात. तर आता आपण आता आपण एस टी मध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकतो अ, कित- अ, किती वेळ झाला प्रवास करताय? किती वेळेस बस बंद पडली? किती वेळेस बस बंद पडली बस? अ, तुम्ही कुठून आलात? कुठे प्रवास करताय? आजी, कुठून आला?
आम्ही होय मुरुडून आला.
मुरुडून आला. मुरुडून इथपर्यंत येऊपर्यंत किती वेळेस बस बंद पडली?
दोन तीन वेळेस पडले.
बंद पडली. किती वाजता गाडी निघाली होती? हं?
दोन ला.
दोन वाजता बस निघाली होती. आता किती वाजले?
किती जाते?
दोन तास झालं गाडी अं, ला इथपर्यंत यायला वेळ लागलेला आहे. आपण यांना विचारूयात, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि किती वेळेस बस बंद पडलेली आहे? महामंडळाचा गलथान कारभार आपल्याला दिसून येत आहे.
मी बंडरवाडीहून बसलो आणि दो- दोन तीन वेळा गाडी बंद पडली.
हम्म. बर.
हा.
किती वाजता निघाला होता आणि किती वेळ लागला इथे यायला?
इथे यायला एक तास लागला की.
एक तास लागला. अं, तुम्ही काय सांगाल अं, तुम्ही काय सांगाल, कुठून आलात आणि किती वेळ लागला तुम्हाला यायला?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं. अं, आणि किती वेळेस बस बंद पडली?
दोन वेळ झालं.
किती किलोमीटरसाठी एवढा वेळ लागला तुम्हाला?
किलोमीटर तर अठ्ठावीस किलोमीटर झालं.
अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी किती वेळ लागला?
दोन.
अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी जवळजवळ दोन तास वेळ लागलेला आहे. आणि आपण बघू शकतो लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत आणि आपण इकडे बघू शकतो बसची अवस्था काय झालेली आहे. आपल्या बरोबर कंडक्टर, ड्रायव्हर सुद्धा आहेत. काय सांगाल सर, काय झालंय?
डिझेल पाईपात काय ते पत्रा अडथळे आहे.
गाडीची अवस्था पण अतिशय बिकट आहे.
हा.
गाडीची अवस्था पण बिकट आहे म्हणलं.
आता इलाज नाही त्याला, काय करायचं?
पालकमंत्र्यांना काय सांगायचं आपल्याला?
आता काय सांगायचं, गेलं आयुष्य मसलं आमचं, आता काय सांगायचं कसं राहिलं सांगा तुम्हाला.
म्हणजे अशा गाड्यामुळे ड्रायव्हरला सुद्धा त्रास होतो.
साधा त्रास आहे, आपण बघूनच तुम्हाला त्रास होतो आणि चालवून तर किती बेकार आलं का?
हा, म्हणजे आपण बघू शकतो गाडी चालवून सुद्धा त्रास होतो असं ड्रायव्हरचं म्हणणं आहे. आणि आपण आता जाऊया, त्या गाडीची अवस्था बघूयात काय आहे ती. हा, थांबा थांबा. आणि हे आपण बघू शकतो बसची अवस्था. बस अतिशय भंगारात अं, ज- घालावी अशी बस आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो ही बस दाखवावी. अतिशय ब- ब- बिकट अवस्था या बसची आहे. आपण बघू शकतो काचा फुटलेल्या आहेत, पत्रे निघालेले आहेत, सगळी फुटकी बस आहे हे आपण बघू शकतो. आणि इकडे बसची अवस्था बघितली तर सगळे निघालेलं आहे. आणि अशा पद्धतीच्या बस जर असतील तर प्रवाशांना नक्कीच त्याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आणि आपण बघतो पालकमंत्री आणि राज्याचे पर- परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा हा जिल्हा आणि ह्या जिल्ह्यातील बसची जर अवस्था ही असेल तर राज्यातील इतर बसची अवस्था काय असेल याचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. Vishwa Vishal NEWS साठी मी विशाल जगदाळे, काजळापाटी, धाराशिव.